Kolhapur जिल्ह्यातील पश्चिम भागात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पंचगंगा नदीसह वारणा, कृष्णा, भोगावती, वेदगंगा, दूधगंगा, घटप्रभा, कासारी नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. तर पंचगंगेची वाटचाल इशारा पातळीकडे सुरू आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून घेऊया. प्रताप, आत्ताचे पावसाचे अपडेट्स काय आहेत?
आपण पाहतो की पश्चिम भागात पावसाचा जोर अद्यापही कायम आहे. नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ होते, त्यामुळे शिवाजी विद्यापीठानं आपल्या सर्व परीक्षा आजच्या रद्द केलेल्या आहेत. त्याचं ज्या परीक्षा होणार आहेत नंतर त्याचं वेळापत्रक नंतर जाहीर केलं जाणार आहे. दुसरीकडे आपण पाहतो की शिक्षण विभागाने देखील खबरदारीचा उपाय म्हणून शाळांना नोटिसा काढलेल्या आहेत.
टीपीचं कोण बघतं? त्या टेक्निकल वाल्यांना
त्याच्यामध्ये आपण पाहतो की जे पत्र आहे ते पत्र काढून त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी शाळा सुट्टी जाहीर करावी. एकूणच आपण पाहतो की पंचगंगेची वाटचाल जी आहे ती सध्या इशारा पातळीकडे सुरू आहे. अवघ्या दोन तीन इंचावर इशारा पातळी गाठण्यासाठी बाकी आहे. दुसरीकडे आपण पाहतो की अलमट्टी, कर्नाटकमधल्या अलमट्टी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढवण्यात आलाय. पण एकूणच आपण पाहतो की नद्यांची पाणी पातळी झपाट्यानं वाढ होत असल्यामुळं फुगवटा निर्माण झालेला आहे. त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनानं दिलेल्या आहेत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.